आता काय करते, आता संध्याकाळ झालेली आहे, तर इथे एवढा दूध आहे, तर एका पातेल्यातलं दूध, तर दही लावते, जास्त नाही थोडंसं, आणि एकामध्ये पनीर. इथे मी घेतलेले आहेत लिंब, तर शिव दे ना लिंबू. तर हां, ते चहा केलं आहे, चहा घ्यायचं आहे. आणि इथे घेतलेले मी लिंब घेतलेले. आता इथे लिंब पिळून आपल्याला पनीर बनवायचे आहे. लिंबाचा रस घालायचा, मस्त असं पनीर बनवून घेणार आहे. घरचा आपण मस्त असं सॉफ्ट असा पनीर आपल्या घरच्या दुधापासून बनवलेला आहे. आणि आता मी मुलांसाठी फक्त भाजी बनवते. तर इथे घेतलेला आहे टोमॅटो, कांदा आणि कढीपत्ता. आता इथे मुलांसाठी बनवते, तर त्याच्यामध्ये मी थोडीशी आलं लसूण पेस्ट घातली आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आणि मी पहिले याच्यामध्ये मेथीची भाजी बनवून घेतली होती. आणि ती भाजी काढल्यानंतर आता ही मुलं खाणार नाहीत मेथीची भाजी, तर त्याच्यासाठी मी इथं त्यांना पनीर तयार केलं आणि पनीरची भाजी बनवते. त्यामध्ये आपल्याला जे हवे ते मसाले आपण इथे घालायचे आहेत, जेवढे तिखट आपली मुलं खातात त्याच्यावरती, किंवा आपण मोठ्यांसाठी बनवत असाल तर मोठ्यांच्या प्रमाणे इथे बनवायची. आणि जर तुम्ही मसाला नसेल वाटला ना, तर काय करायचं माहिती का, एक चमचाभर आहे ना छोटा, इथे बेसन आपल्याला कांदा आणि टोमॅटोवरती भाजून घ्यायचं आहे. त्याने पण ग्रेव्ही अशी थिक होते, छान अशी घट्टसर, आणि टेस्ट पण खूप छान येते. तर नक्की एकदा या पद्धतीने पण तुम्ही करून पहा. मी इथे नाही वापरले, तर इथे आपण छान असं ना बेसन भाजून घ्यायचं पहिलं. जर तुम्ही बेसन वापरणार असाल तर तुम्ही जेव्हा ढाब्यावरती किंवा हॉटेलवरती खाताना तर थोडासा बेसन वापरला जातो त्याच्यामध्ये, कारण त्याच्याने घट्टसरपणा भाजीला येतो. निकड मसाल्यामध्ये ती भाजी नसते. तर या पद्धतीने आपण करू शकता. तर आता हे पनीरचे काप घेतलेले आहेत, ते आपल्याला याच्यामध्ये घ्यायचे, मिक्स करायचं. तेलावरती आपल्याला याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. मी जास्त तिखट पण नाही बनवले, जरी लाल दिसलं तरी. नॉर्मली साधे मसाले वापरून थोडंसं तिखट, कारण मुलंच खाणार आहेत. इथे मी एक छोटा चमचा भरून ना कांदा खोबऱ्याचं वाटण वापरले, त्याला गोडा मसाला असं आम्ही म्हणतो. तर हे गोडा मसाला वापरला आहे याच्यात. आणि थोडा वेळ आपल्याला तेलावरती परतून घ्यायचं आहे.
या पद्धतीने. आणि मग थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही पाणी घालणार आहे एवढं. तर अशी मी पनीरची भाजी करते मुलांसाठी. या पद्धतीने तुम्ही मोठ्यांसाठी करू शकता. फक्त या मसाल्याऐवजी तुम्ही थोडंसं बेसन वापरलेत ना तर खूप टेस्टी अशी होते. एकदा करून पहा, मी जशी सांगितली तशी तुम्ही पनीरची भाजी. आणि त्याच्यामध्ये फक्त आपण हे मसाल्याची पानं, मसाल्याचे खडे मसाले जे असतात ते वापरा. एकदम अप्रतिम अशी चव येते त्याला. तुम्ही करून पहा एकदा आणि मग सांगा. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला, तशी रेसिपी पाहिजे असेल तर तशी मी तुम्हाला सांगेन.